अरे आमच्या कष्टकऱ्यांच्या, आमच्या लेकरांच्या, आमच्या लेकरा बाळांच्या शिक्षणावर जे राज ठाकरे उठलाय, आमच्या लेकरा बाळाच्या, आमच्या कष्टकऱ्यांच्या लेकरांच्या वाटोळं करायला जे उद्धव निघालाय, आधी एसटीतले 124 कष्टकऱ्यांचे मरण होत होतं, मरत होते, जाणीव नव्हती. आणि स्वतः तीन भाषेचा ठराव करणारा हा उद्धव ज्या प्रकारे आता आमच्या लेकरांची शैक्षणिक कत्तल करायला निघालाय, खांडोळी करायला निघालाय, त्यांना पालक सोडणार नाहीत, त्यांना माफी होणार नाही. आणि म्हणून माझं असं म्हणणं आहे की तुम्ही तुमची तुकार माझ्या क्रिस्टल समोर येऊन काल ओरडून गेली, अरे उभा धिंगाणा करून गेली, ही काल घडली, परंतु तुम्हाला Maharashtra तल्या वाडी तांड्यापासून, धनगर वाड्यापासून, बौद्ध वस्त्यांपासून, कष्टकऱ्यांच्या मराठा गरिबांच्या वस्त्यांपर्यंत, भिक्षुकी मागणाऱ्या कुडमुडी जोशी ब्राह्मणांपर्यंत सगळेजण तुम्हाला गच्चांडीला धरून, गच्चांडीला धरून, गच्चांडीला धरून आपल्या लेकरांचा हिशोब विचारतील.
उभा धिंगाणा केला.
त्याचं कारण आहे, कारण ज्यावेळेस लेकरावर येत आहे, ज्यावेळेस लेकरावर येत आहे तर जनता पेटून उठत असते. ज्यावेळेस आपल्या लेकरा बाळांचं नुकसान होत आहे तर आई वडिलांना अश्रू येत असतात, पोट कापून लेकराला शिकवत असतात. याची जाणीव उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेला येईल, याच्यात मला बिलकुल शंका नाही. आता मला एका पुढच्या मुद्द्याला जायचंय. तो महत्वाचा मुद्दा म्हणजे विद्यार्थ्यांचं जसं MBBS, जसं प्रोफेशनल एज्युकेशनचं नुकसान होत आहे, क्रेडिटचं नुकसान होत आहे, आणि अशा परिस्थितीमध्ये आनंद उत्सव करायला निघाले. काय आनंद उत्सव करायला निघालेत. मला त्यांना सांगायचंय, Maharashtra च्या वतीनं सांगायचंय, हा तुमचा आनंद उत्सव नाही, सरस्वती आईच्या विचारांची खांडोळी, त्याचबरोबर लेकरांची, गरिबांच्या, कष्टकऱ्यांच्या लेकरांच्या 7 वर्गात, 5 वर्गातल्या क्रेडिटची खाट खाट खाटकासारखी खांडोळी करून तुम्ही ती शैक्षणिक हत्या करून तांडव करायला निघालात, तांडव करायला निघालात, तुम्ही तांडव करायला निघालात. त्या बाबीचा आम्ही गंभीरपणे निषेध करतो. त्या पुढे जाऊन मला सांगायचंय, जो निर्णय सरकारने, जे शासन 2 निर्णय रद्द केलेत 3 भाषांच्या बाबतीत, मला समजतीये की काय अवस्था आहे, कारण नुकसान आहे हे सरकारला माहिती आहे, नुकसान होत आहे हे सरकारला माहिती आहे. एका भटक्या, एका व सामान्य जिल्हा परिषदल्या शाळेतल्या मुलाचं नुकसान होईल हे सुद्धा सरकारला इरिपेरेबल लॉस आहे. त्याच प्रकारे आश्रमशाळेतल्या लेकराचं नुकसान इरिपेरेबल लॉस आहे. तरी सुद्धा निर्णय रद्द झाले. त्या रद्द झालेल्या निर्णयाच्या बाबतीमध्ये येणाऱ्या 5 तारखेला सर्वच जे भटके विमुक्त गरीब शेतकरी शेतमजूर भूमिहीन अशा सगळ्यांशी चर्चा करून येणाऱ्या 5 तारखेला आम्ही निर्णय जाहीर करणार आहोत की कायदेशीर लढाई कशी लढली जाईल आणि ज्यांनी लेकरांचं नुकसान करण्याचं ठाणून मांडलंय, ton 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 toll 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 ton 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 toll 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 toll, अरे तुम्ही तर नुसतं ओरडून गेलात. तुम्हाला सांगतो, तुमच्या गच्चांड्या धरल्याशिवाय पालक राहणार नाहीत आणि कायदेशीर आणि रस्त्यावरली लढाई उद्याच्या येणाऱ्या 5 तारखेला आम्ही जाहीर करू.
सदावर्ते साहेब, एक प्रश्न याच्यामध्ये असा आहे, ज्या अर्थी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दोन्ही GR रद्द केले, तर हा एकंदरीतच राज ठाकरेंचा दबाव म्हणायचा का?
नाही, तुम्हाला मी सांगतो की आता राजकीय प्रवृत्त्या खूपच रसातळाला गेलेल्या आहेत. काही एलिमेंट्स राज ठाकरे सारखे अत्यंत गलिच्छ राजकारण करतात, सेपरेटिस्ट सारखे हे विचार आहेत. माझं तर थेट म्हणणं आहे की हे सेपरेटिस्ट विचार आहेत आणि हे लोक जे गरीब श्रीमंत जसं म्हणालो मी, त्याच प्रकारे जसं लोकसभेला सगळ्यांनी ओरड केली होती आणि सांगितलं होतं संविधान खतरे में है, त्याच प्रकारे एक नवीन नरेटिव्ह तयार करण्यात आला, भाषा खतरे में है, कारण गल्लीच्या निवडणुका आलेल्या आहेत. ह्या Delhi च्या मध्ये किंवा विधानसभेमध्ये शिल्लक नसलेले राज ठाकरे किंवा पासांगाला नसलेले राज ठाकरे किंवा बियाला नसलेले राज ठाकरे हे आता वळवळ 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 करत आहेत. आणि ही वळवळी आहे ना, तुम्हाला सांगतो, ही म्हणजे फार प्रदीर्घ काळ टिकणारी वळवळी नाही, कारण ही कोणत्या तरी कष्टकऱ्यांवर, ही तुम्हाला सांगतो आमच्या शेतकऱ्या शेतमजुराच्या भाषेमध्ये सांगायचं आलं तर ज्या प्रकारे इगिन येते, तुम्हाला सांगतो, ज्या प्रकारे ज्यावेळेस शेती फुललेली असते त्यावेळेस जसं ज्या प्रकारे ज्याला म्हणतो रोग येतो, तशा प्रकारे राज ठाकरेच्या विचाराच्या रोगाला थांबवणं, Maharashtra त लॉ अँड ऑर्डर प्रॉब्लेम कुठेतरी थांबावं, म्हणजे व्यवस्थित राहावं याच्याकरिता सरकारने निर्णय घेतलेला आहे असं मला वाटतंय. आणि त्यासोबतच सरकारने प्राध्यापक जाधव, डॉक्टर जाधव, जे नरेंद्र जाधव साहेब यांची जी कमिटी नेमली त्या कमिटीकडे आम्ही आमचं म्हणणं मांडणार आहोत.
नरेंद्र जाधव.
त्याचबरोबर त्या जर सरकार निगेटिव्ह असतं, सरकारला चिंता नसते क्रेडिट मार्क्सच्या बाबतीमध्ये, विद्यार्थ्यांचं 5 वर्षाचे क्रेडिट, 5 वर्षाचे क्रेडिट, 5 वर्षाचे क्रेडिट, अर्ध्या मार्काने MBBS जात असते, अर्ध्या मार्काने IIT जात असते, 5 वर्ष कोणाच्या बापाच्या घरून? हा, तुझा टोल होईल रे, तुझा टोल होईल बे, अबे तुझा टोल होईल. तू आणखीन कोणता घाम गाळून बंगल्यात राहतोस हे माहित नाही, परंतु कष्टकऱ्यांची लेकरं, मुलांचं तरी सोडा, मुलींच्या बाबतीमध्ये अर्ध्या मार्कांना जी मुलगी थांबून जाते शिक्षणापासून, एखाद्या वैद्यकीय प्रवेशापासून, त्याचा विचार या राज ठाकरेला किंवा उद्धव ठाकरेला येणार नाही. कारण यांची जी फडफड आहे, दुसरी दुसरी अशी फडफड आहे की हे उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे तर आज म्हणजे प्रत्येकाला आयुष्य किती आज आहे उद्या नाही, परंतु यांच्या अवलादीचं राजकीय काय होईल त्याच्यासाठीचा सुद्धा एक प्रयोग आहे. आणि या सगळ्या प्रयोगामध्ये Maharashtra ला वेठीस धरण्याचा प्रकार होता. म्हणून मला असं वाटतंय की सरकारनं समिती स्थापन केली आणि यांना वाटावं की सरकार श्रूड नाही, सरकार पुन्हा एकदा सायंटिफिकली म्हणजे वैद्यकीय दृष्ट्या आणि अभ्यास समितीद्वारे सरकारला 3 भाषा आणाव्याच लागतील. त्याचं कारण आहे नॅशनल एज्युकेशन पॉलिसी 2020 ही Maharashtra नं उद्धव ठाकरेच्या काळात लागू केलेली आहे. Maharashtra नं उद्धव ठाकरेच्या काळात लागू केलेली आहे. ती पॉलिसी जी स्वीकारलेली आहे ती रद्द झालेली नाही, रद्द होऊ शकत नाही. आणि या सगळ्या बाबी आमच्या ज्युडिशियल स्क्रुटिनीसाठी फार फार महत्वाच्या आहेत. पिल्लर लोखंड कहते हैं, लोखंड कहते हैं, ये चीजें हमारे फेवर में है.
सर, एकीकडे पाहायला गेलं तर कोणतीही समिती नेमा, आम्ही सक्ती होऊ देणार नाही, असं जे आहे वक्तव्य काल उद्धव ठाकरे यांनी पत्रकार परिषदेत केलं.
बघा,
तीच भूमिका राज ठाकरेंची
तीच भूमिका राज ठाकरेंनी देखील घेतलेली पाहायला मिळते.
तीच भूमिका.
राज ठाकरे असो की उद्धव ठाकरे असो, कोणाच्या बापाच्या घरचं शिक्षण नाही, कोणाच्या हातातलं शिक्षण नाही. आणि सामान्य कष्टकऱ्याच्या लेकरांवर जेव्हा आपण त्यांच्या हरताळ फसायलो शिक्षणाच्या, स्वतःचे लेकर किती भाषा शिकले, कोणत्या शाळेत शिकले ते जाहीर करावं आणि नंतर दुसऱ्याच्या लेकरांवर शैक्षणिक नुकसानासाठी कुऱ्हाड घेऊन बाहेर येऊ, कुऱ्हाड घेऊन बाहेर येऊ. तुम्ही कुऱ्हाड घेऊन निघालात लेकरांचं नुकसान करण्यासाठी, हे कोणताच Maharashtra तला सामान्य माणूस सहन करणार नाही.
सर, एकीकडे पाहायला गेलं तर 5 तारखेला विजय मेळाव्यासाठी जी आहे ती तयारी सुरू झालेली आहे, अशी देखील सूत्रांकडून माहिती येत आहे की दादर शिवाजी पार्क येथे विजय मेळावा जो आहे तो साजरा केला जाणार आहे, त्याच्यासाठी पत्रक देखील देण्यात आलेलं आहे.
सावित्री माता सावित्री आई फुले, सरस्वती आई, ज्याच्यातून ज्ञानार्जन केलं जातंय आणि गरिबांच्या मुलांना जे मार्क्स मिळतात त्या मार्कांपासून थांबवण्यासाठी जे घाट घातला, जी कत्तल केली, जी खांडोळी केली, करायला लावली, हे मास्टर, हे दोघे जण सुद्धा की नाही स्वतःच्या राजकारणासाठी मास्टर माइंड बनले दोघे जण. आणि तुम्हाला सांगतो, हे सगळं करून ज्या या हत्येवर, शैक्षणिक हत्येवर ज्या प्रकारे विजय काय म्हणतात उत्सव, विजय उत्सव करायला निघालेत, माझं असं म्हणणं आहे विजय मेळावा करायला निघालेत, माझं असं म्हणणं आहे तो त्यांचा विजय मेळावा नाहीये, तो तांडव आहे.
विजय मेळावा.
तो शैक्षणिक हत्या मृत्यू करून चालवलेला तांडव असेल, तो तांडव असेल Maharashtra च्या इतिहासात काळ्या कुट्ट शब्दात लिहिल्या गेलेला तो कार्यक्रम असेल, काळ्या कुट्ट अक्षरात लिहिला गेलेला तो कार्यक्रम असेल, संपलेला तो कार्यक्रम असेल.
पण यामध्ये सर्व एकंदरीत जंगाने पाहायला गेलं तर राज ठाकरेंनी हा आवाज उठवला या एकंदरीतच GR विरोधात आणि नंतर मग मोठी कडक भूमिका घेतली. त्यानंतर हे मुख्यमंत्र्यांनी घोषणा करणं की दोन्ही GR रद्द करणं, एकंदरीतच राज ठाकरेंचा करिश्मा तर पाहायला मिळालाच ना सदावर्ते साहेब.
आणि त्याला लागूनच हा प्रश्न आहे की एकीकडे तिघांचं हे सरकार आहे, मात्र अजित पवारांनी पहिल्यापासूनच या भूमिकेला विरोध केलेला पाहायला मिळाला होता.
मुद्दा असा आहे की राज ठाकरे, उद्धव ठाकरे यांनी ज्या प्रकारे कुभांड रचलं आणि शेवटी राजकारणामध्ये निवडणुका तोंडावर असताना ज्या प्रकारे लोकसभेला संविधान खतरे में है, त्याच प्रकारे मी तुम्हाला परत रिपीट सांगतो, भाषा खतरे में है म्हणून जे चालवलं, जेव्हा फेअर गव्हर्नमेंट असते, जेव्हा ओपन गव्हर्नमेंट असते, तेव्हा ओपन गव्हर्नमेंट फेअर गव्हर्नमेंट म्हणून देवेंद्रजीच्या मुख्यमंत्री काळात आणि एकनाथरावजी शिंदे साहेबांच्या उपमुख्यमंत्री काळात पुन्हा एकदा चला ठीक आहे, तुम्ही म्हणताय आम्ही रद्द करतो, परंतु त्यासोबत रद्द करताना कारण मीमांसा केलेली आहे, लक्षात ठेवा, तुम्ही पत्रकारांनी डोळ्यांनी पाहिले, कारण मीमांसा केली आहे, नुकसानाची जाण करून दिली आहे. त्यासोबतच प्राध्यापक डॉक्टर जाधव यांची समिती नेमलेली आहे. ह्याच्यावरून लक्षात घ्या की राज ठाकरे, उद्धव ठाकरे यांचं राजकारण दळभद्री आहे आणि सरकारने घेतलेली भूमिका ही दोन दृष्ट्या मला वाटतंय की सिम्प्लिसिटीमध्ये आहे. एक की चला तुमचं म्हणणं काय ते सांगा, परंतु नॅशनल एज्युकेशन पॉलिसी लागू झालेली आहे, परंतु नॅशनल एज्युकेशन पॉलिसी लागू झालेली आहे. राज ठाकरेला जर एवढीच खाज आहे ना, आजही सांगतो, नॅशनल एज्युकेशन पॉलिसी 250 रुपयाची तुम्ही काय म्हणतात ते चॅलेंज करू शकत नाही. 250 रुपये कोर्ट फीस लावून तेवढे पैसे नाहीत. टनटन टोल रे बाबा, टनटन टोलकडं म्हणजे मला आश्चर्य वाटतंय. मुळा जो बोएगा वही पाएगा म्हणतात, जैसी करणी वैसी भरणी जी मन आहे. मला सांगा, नॅशनल एज्युकेशन पॉलिसी 2020 ही जी आहे ही लागू झाली, ही मुळं आहेत. आणि मग म्हणायचं की नाही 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 नाही, ही फळं आहेत, ही नाही चालणार, हे आम्ही भाषा घेऊ देणार नाही. अरे ताकद नाही का, ज्ञान नाही का? चॅलेंज करू शकले असते, परंतु 2020 नंतर आज 5 वर्ष झाले तुम्ही शांत होते. उद्धवच्या काळामध्ये अंमलबजावणी झाली तेव्हा तुम्ही शांत होते आणि आता जेव्हा एक्झिक्युशन झालं तेव्हा तुम्ही निघाले बोलायला, ओरडायला, वरतोंड करून बोलायला.
परत एक शेवटी बोलताना मला तुम्हाला सांगायचंय, सरस्वती आईच्या विचारांची गांडोळी शिक्षणापासून थांबवणे, साधू समाजाचा अपमान करणे, गंगामय्याचा अपमान करणे आणि भगवी शाल घेऊन बसणे, हे मला असं वाटतंय बेगडं हिंदुत्ववादी विचार आहेत. आणि मला असं वाटतंय की उद्धव आणि राज ठाकरे आता एकत्र तर दिसतच आहेत, आपल्याला दिसणारे आहेत. मला असं वाटतं येणाऱ्या काळामध्ये मामूजान भाईजान, आता काय ते याचा महिनाही सुरू झालाय, कोणता त्या याचा ते मुस्लिमचा ते रमजान नाही, हे सुरू झालं ना आता ते मोहरम.
मोहरम.
मला असं वाटतंय की सब त्योहारों का ख्याल रखो भाई, सब त्योहारों का ख्याल रखो, गले मिलो भाई, गले मिलो.
सदावर्ते साहेब, शेवटचा प्रश्न. मुळात एकंदरीतच या प्रकरणात सुरुवातीपासून राज ठाकरेंनी जी भूमिका घेतली होती ती त्यांची एकंदरीतच राजकीय कारकीर्द पाहता किंवा त्यांच्या पक्षाला निवडणुकांमध्ये आलेलं अपयश पाहता ही एकंदरीत हा जो त्यांचा विरोध होता तो त्या प्रकारचा म्हणजे राजकीय अस्तित्वाची पडझड किंवा धडपड होती असं म्हणायचं आहे का तुम्हाला?
मला तर हे बघा, मी काय म्हणजे राज ठाकरे सारख्या माणसाचा अभ्यास करण्या एवढा तो मोठा माणूस नाही, परंतु मला खरंच सांगतो, मैं किसी को अपमानित नहीं करना, किसी को चिल्लर भी नहीं बोलना मेरे को, लेकिन मैं सिर्फ इतना बोलूंगा, रे भाई ये ध्यान में रखो कि ये जो भूमिका है ना, ही स्वतःच्या दोघांच्या स्वतःच्या मुलांचं राजकीय पुढचं भवितव्य, या दोघांचं तर भवितव्य काही नाहीच, पण पुढचं भवितव्य काहीतरी ही पोरं, जसं एक विधानसभेमध्ये पराभूत झाला, दुसऱ्याला नीट मांडता येत नाही, काय बोललो काल ते त्याच्या ध्यानात राहत नाही, भलतंच माध्यमांसमोर येऊन मग माध्यमं दाखवतात, हे बघा हे काय, आमचे सन्माननीय उदय सामंत साहेबांनी कसं दाखवलं होतं त्या ह्याचं, त्या आदित्य ठाकरेचं स्पष्ट दाखवलं होतं की काय बोलला होता बहुभाषिक होण्याबाबतीमध्ये. तर ही जी मुलं आहेत ही बघा, हे कल्चरच आहे, हे काँग्रेसांसोबत राहून वाढलेलं घडलेलं आणि आता मामूजान भाईजानसोबतचं वाढलेलं घडलेलं कल्चर आहे. मला असं वाटतं येणाऱ्या काळामधली एक इन्शुअर्ड, जसं इन्शुरन्स असतं, एक इन्शुअर्ड पॉलिटिकल फॉर्मूला ये दोनों ला रहे भाई, ये दोनों अपने अपने बच्चों का पॉलिटिकल इंश्योरेंस आगे चले इनका कुछ, इसलिए ये सब चल रहा है. ये हम डंके की चोट पे बोलते हैं और हम जो बोलते हैं वो करते हैं.
दोन्ही पक्षाकडून पाहायला गेलं तर वरळी डोम आणि गोरेगाव नेस्कोची देखील चाचपणी सुरू केलेली आहे सेलिब्रेशनसाठी, विजय मेळाव्यासाठी.
सेलिब्रेशनसाठी 5 तारखेला.
आणि काय वाटतं या सर्व दोन्ही
10वी 12वी पदवीनंतर पुढे काय? वैद्यकीय क्षेत्रात हवंय उज्ज्वल भविष्य आणि 100% रोजगार. मग निवडा केपी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट. प्रगत तंत्रज्ञान, दर्जेदार शिक्षण आणि कौशल्यपूर्ण प्रशिक्षण एकाच ठिकाणी. हो, आम्ही घेतो तुमच्या कौशल्य विकासाची जबाबदारी आणि आमचे विद्यार्थी सरकारी, खासगी हॉस्पिटल आणि नामांकित लॅबमध्ये कार्यरत. आजच प्रवेश घ्या. केपी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट, शिक्षण, कौशल्य आणि रोजगारांचं विश्वसनीय नाव.